नमस्कार सगळ्यांना, तयारी स्पर्धा परिक्षेची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नोकरीविषयक सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवरील गट ब व गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी जाहिरात प्रकाशित झालेली आहे. अर्ज करण्याचा कालावधी अकरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोंबरपर्यंत आहे. एकूण भरावयाची पदे आहेत एकशे एकोणऐंशी आणि पद संवर्ग आहेत पाच, गट ब व गट क, विधी सहाय्यक, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक व वरिष्ठ लिपिक ही पदसंख्या असून परीक्षा टी सी एस घेणार आहे. परीक्षा शुल्क खुला गट एक हजार रुपये आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गासाठी नऊशे रुपये फीस असणार आहे. सविस्तर जाहिरात पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक उपलब्ध करून दिलेली आहे आणि अर्ज करण्याची ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. तरी सगळ्यांनी लवकरात लवकर अर्ज करा आणि सर्व नोकरीविषयक अपडेट्स आणि जाहिराती पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.